आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli.
नमस्ते. सगळ्या कार्यकर्त्यांना व सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की जनतेनं दिलेला कौल हा आपणाला मान्य करायचा असतो. तो मान्य करून आपण विकासाचं राजकारण पुढं करण्याचा जो प्रयत्न केला होता तो पुन्हा भावनेवर राजकारण गेलं आणि आपल्याला अपयश आलं. पण तरी हरकत नाही, राज्यामध्ये प्रचंड मोठ्या शक्तीनं महायुतीचं सरकार आलेलं आहे. त्यामुळं राज्य आपलं आहे, केंद्र आपलं आहे, त्यामुळं आपल्याला पुन्हा विकासाचं राजकारण चालू ठेवायचं आहे. या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवाव्यात. कुठेही अनुचित प्रकार घडू नये, पराभवानं खचून जाता कामा नये, ही सगळ्यांनी आपण काळजी घ्यावी आणि विकासाचं राजकारण सुरू करूया.